आणि माझी तिकडे 11 गावाचा दौरा आहे आणि सर्वांची संवाद साधावा. पहिला आपलं म्हणणं ऐकून घ्यावं. मी प्रत्यक्ष मती सांगितलं की माझं कामं खूप झाली, भाषणं झाली, विधानसभेत भाषणं झाली, राज्यात मंत्री म्हणून भाषणं झाली, विकास झाला. तुमचं काय मत आहे हे ऐकण्याकरता तुमच्या गावात मी आलेलो आहे. त्या भागातल्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचं, तरुण मित्रांचं काय मत आहे हे ऐकण्याकरता मी आलो. सर्वांनी आपले विचार चांगले मांडले. सर्वांकडे बघितल्यानंतर सर्वांचे चेहरे सांगतात, त्यांचे चेहरे, आनंदाचे चेहरे बघून माझं ऊर प्रेमाने भरून आलं. किती लोकांनी प्रेम करा आमच्यावर आणि किती वर्ष करा. खरं म्हणजे मी वयाच्या 22व्या वर्षी राजकारणात, त्या जिल्हा परिषद वगैरे काय नव्हतं. एक साधा कार्यकर्ता, चार आण्याचा काँग्रेस कमिटीचा सदस्य, सगळे खेड्यापाड्याचा. आता मोटरसायकलीचा ठेवा जागा नाही, मी सायकल फिरतो. माझं आयुष्य असं कलंडत कलंडत गेलेलं आहे. तसं शिक्षणामध्ये थोडं करू नका तुम्ही. मी मागे राहिलो, काय कारण नाही. मला जरा पैलवानीचा शौक होता. मी कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये वयाच्या 18व्या वर्षी प्रवेश केला. हरा जोर बैठकात 4-4 किलोमीटर पळलं तुम्ही. शरीर सुदृढ असलं तर मणक्याला ताकद येते, ह्याच्यात ताकद असलं तर इथं ताकद येते. कुठेही कामाला माणूस कमी पडत नाही. पुन्हा तिथेही असंच घडलं की आमची वस्ताद गेली, तिथून परत आलो सोलापूरला. घर हे शिक्षणात मला काय रस नव्हता आला आणि नंतर गावी आलो अणदूरला वयाच्या 22व्या वर्षी. तिथून शेती करत करत राजकारणात सुरुवात केली.
पूर्वी देखील हेवेदावे होते, गटबाजी होती, पण टोकाची नव्हती आणि अभद्र कोणी बोलत नाही. आज काय ऐकतोय आपण, घरात घरात घुसून मारू. अरे तेवढं सोपं आहे काय? बाहेर लाटणे घेऊन उठलं तर तुमचं डोकं फुटून जाईल. घरात काय घुसता, तुमची काय हिंमत आहे घरात घुसायची? ही एका माजी मुख्यमंत्र्याची आणि त्यांच्या मुलांची भाषा आहे. मी कुणाला नावं ठेवण्याकरता आलो नाही, कुणाचं उणं दोणं मी कधी काढलं नाही. आणि जनता आता एवढी हुशार झालेली आहे, खेड्यापाड्यामध्ये, लंडन, इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये काय घडलंय 5 मिनिटात इथे येवती गावात कळतं. कळतं का नाही? पण जी संस्कृती आपण नेहमी म्हणतो, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक विचारवंत माणसं होती. खरं म्हणजे जास्त बोलणार होतो, पण जनसमुदाय मला बोला असं एक आनंद वाटला, कारण डॉक्टरनी काल काल दहा दहा सभा बोलू नका. तर त्यांचे विचार काय होते? आपण निजामी राजवटीत होतो, बरोबर आहे? काल एक वर्षानंतर स्वातंत्र्य आलं, तो कालचा 17 तारखेचा दिवस स्वातंत्र्य साजरा केला आपण. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे मोठी मोठी शहरं ते संस्थान मराठ्यांचे होते, शाहू महाराजांचं संस्थान होतं. पण जातीवाद कधी त्यांनी केला नाही. सर्व जातीच्या लोकांना शिक्षण कसं मिळेल? 13 बोर्डिंगा, जैन बोर्डिंग, मुस्लिम बोर्डिंग, जैन समाज, ते त्यावेळेस थोडंसं होतं, ते घालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एक सुशिक्षित भाग निर्माण केला. शेती पाण्याखाली आणली, तलाव केली, संस्थानिक होती, इंग्रजांची राजवट होती. तुम्हाला कळा म्हणून बोलतो, खरं म्हणजे मी जास्त बोलणार नाही, पण बोलतोय. ती प्रगती केली, शाळा काढल्या, कॉलेज काढली, ती माणसं शिकून पुढं आली. आपण 100 एकराचे मालक आहोत, पण 10 एकरचा मालक आपल्याला ऐकत नाही. हे शेती बाग आहे. एका एका तालुक्यात 13-13 कारखाने, साखर कारखाने. त्यावेळेस फाळणी झाली राज्याची.
गुजरात एकीकडे गेला, कच्छ एकीकडे गेला, आपलं महाराष्ट्र राहिला. त्यावेळेला एक होतं विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातली विकसित गावं आणि आम्ही मागासलेली, कारण आम्ही मुस्लिम राजवटीमध्ये विकास हा शब्द नव्हता, शिक्षण हा शब्द नव्हता. अनेक कार्यकर्ते आमचे मित्र, कोणी हैदराबादला शिकलं, कोणी सोलापूरला शिकलं, त्याची परिस्थिती आहे ते पुणे मुंबईत शिकलं. म्हणून आम्ही मागासलेला मराठवाडा. त्याच्यामध्ये विलीन होत असताना विदर्भाने हट्ट घातली, यशवंतरावांना आमची ही कामं झाली पाहिजे. पण मराठवाडा बिनशर्त महाराष्ट्रामध्ये विलीन झाला, कारण आमचा विश्वास यशवंतराव चव्हाणावरती होता. शेवटी आम्ही म्हणलं, आम्ही तुमच्या बिनशर्त आलो, तर तुमच्या बरोबर येण्याकरता कुठं विचार झाला पाहिजे. म्हणून तीन वैधानिक मंडळ निर्माण केली, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ. आणि मराठवाड्याच्या वैधानिक मंडळाचं अध्यक्षपद माझ्याकडे विलासराव देशमुखांनी, मी लोकमत असताना दिलं, कारण तिथं फार मोठा अभ्यास, कारण 5 वर्ष अभ्यास करावा लागत होता. काही शिकलेली माणसं, डिपार्टमेंटची माणसं घेऊन मी अभ्यास केला आणि 5 वर्षामध्ये अहवाल सादर केला की पश्चिम महाराष्ट्र कुठं आहे विकासात, मराठवाडा कुठं आहे आणि विदर्भ कुठं आहे. आम्ही 3 नंबरमध्ये सगळा अहवाल सादर केला. वैद्यकीय सेवा आमच्या कुठं नाही तिथं आहे, कुठं तलाव झाली, कुठं होणार आहे, ते स्पॉट काय आहे. शिक्षणाच्या बाबतीत आमच्याकडे कॉलेज नाही आहे. ज्या ज्या उणीवा आहेत त्या सगळ्या उणीवा मराठवाडा वैधानिक मंडळाच्या मिटिंगमध्ये ठेवलं. आणि आमचे अध्यक्ष राज्यपाल होते, राज्यपालाकडे देखील 2 महिन्यातून मिटिंग व्हायची. ते का सांगितलं तुम्हाला माहिती असतो. शेवटी मराठवाड्यातच वाहून जाणारं पाणी आपलं कुठं जातं माहिती आहे का तुम्ही? कुठं जातं? पश्चिम महाराष्ट्रात. ते पाणी अडवण्याचा अधिकार नव्हता.
म्हणून आम्ही सगळ्यांनी वाद केला, अभ्यास केला, आमचं पाणी इथंच आणलं पाहिजे. कुठं तलाव होते सर्वे केला, साईट काढला, सगळ्या काढला आणि पाणी अडवण्याची परवानगी घेतली. 21 TMC पाण्याचा प्रश्न होता, जे आमचं जात होतं पाणी वाढलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक त्यांना पाणी अडू द्यायचं नव्हतं, आडवी आली. विलासरावनी सेक्रेटरीला बोलवलं, गायकवाड सेक्रेटरी होते, 21 टीम पाण्यावर सही केली आणि आम्ही या सगळ्या विकासाची योजना, रस्ते, दवाखाने, अमुक तमुक, हॉस्पिटल, उस्मान छोटं हॉस्पिटल होतं, मी 60 कोटी रुपये देऊन हॉस्पिटल केलं. पहिल्यांदा हॉस्पिटल मोठे केलं. इथंच नव्हते आमची तीर्थची मंडळी इथं आणले. कोरब काकाचं दैवत पडलेलं होतं, 2.5 कोटी रुपये दिले, तिथे मंदिर सुद्धा उभं. कारण मित्रांनो जरा ऐका, बरं जेव्हा तर अशा प्रकारे 5 वर्षाचा अहवाल घेऊन आपली मंजुरी घेतली आणि कामाची सुरुवात केली. ही आपली प्रगती आहे. मी पहिलं पंचायत समितीचा उपसभापती झालो, सभापती झालो, नंतर भूविकास बँकेचं चेअरमन, राज्य बँकेतलं चेअरमन झालं, नंतर राज्य बँकेचं चेअरमन झालो. पण माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या 22व्यापासून संघर्ष, संघर्ष, कायमचा संघर्ष, कुठली निवडणूक येऊ संघर्ष. एकच उदाहरण सांगतो, 1985ला पवार साहेबांनी पक्ष वेगळा काढला. काय त्यांना काय नाव होतं? काँग्रेस. कोणती काँग्रेस? यस काँग्रेस. पद्मशिव पाटील त्या काँग्रेसचे अध्यक्ष राज्याचे, ते उमेदवार तुमचे त्यावेळेसचे, त्यांचा भाग हात होता. काँग्रेसने कुणी तिकीट मागितलं नाही. मी अणदूरमध्ये मागितलं. मी आलो गुरुजी दोघं मित्र, लिंगायत असो किंवा मराठा असो, पण शेवटी म्हणलं की अल्पसंख्याकांना तिकीट द्यायचं, तू देऊ द्या. ते दादाने फोन केला की तुम्ही उस्मानाची तयारी करा. पसंत दादानी. मी गेलो, तर हेलिपॅडमधून उड्डाण होत असताना खाली उतरलं की दादा मी तिकीट मागितलं नाही, तिकिटाकरता मी काँग्रेसचं काम करत नाही, मला हे तिकीट नको, त्याच्याबरोबर लढण्याची ताकद. एक तर पैशाने आम्ही कमी आहोत, एक शेतकरी माणसं आहोत. आम्ही कधी गुंडगिरी केली नाही, अंगात खूप ताकद, पण गुंडगिरीच्या विरोधामध्ये ती ताकद वापरली, पण गुंडगिरी करता ती ताकद मी वापरली नाही.
जो कोणी गुंड असेल, गरिबावर अन्याय करत असेल, सावकारीच्या रूपातून असेल तर त्याचा अन्यायाची मी हात धुवून पाठीमागे कधी गेलेलो. शेवटी त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? राजीव गांधी. आणि त्या एका त्यांची सही झाली होती. दादा म्हणजे या सहीचा अपमान करताय. लढलो, खूप मारामारा झाल्या, 11 गाड्या जळल्या, अनेक कार्यकर्त्याचे हात तुटले, पाय तुटले, जाईल तिथं मारामारी. असं भाषण नव्हतं, सुरू झालं की काठी. तरी पण मी जिंकल्यासारखंच होतो. फक्त 4000 मतांनी पडलो. या त्यांच्या घरात येऊन लढाई केली, पानिपत झालं, फक्त 4000 मतांनी पडलो. मला काही वाईट वाटलं नाही, आनंद वाटला. इथल्या लोकांनी मला एवढी मदत केली. ओळख नाही, पाळख नाही, जिल्ह्यातलं मी आहे हे माहिती आहे. काका अगतराव काका असतील, समुद्री तात्या असतील, आमच्या मोदानी बँकेचे हे असतील, हे सगळे शहरातले कार्यकर्ते, सुशिक्षित वर्ग, सर्वांनी मदत केली. पण घडलं कुठं की कुणाची बदनामी करत, छोटी गाव आहे तेरच्या भोवताली, शिक्के मारून घेतले 12 वाल्याची चांगले 6000 लीड झाली, मी 4500 पडलो. घराकडे गेलो, 8:30 वाजता निकाल लागला होता. डॉक्टर साहेब मला बोलवले, हात धरले, बघ म्हणले मी पडतो अशी माझी भावना झाली की झोपेच्या गोळ्या आणल्या, आता तू घेऊन झोप. मी म्हणलं इथे येऊन लढाई केली आहे, मला आनंदाने झोप लागला. कारण मी पहिलवान माणूस आहे, एका फडात हरलो लंगोट माझ्या कमरेला आहे. सगळी दुसऱ्या पायात हाताला हात धरून चल कुठलो मी. त्या पेशातला मी माणूस आहे. मी निवडणुकीत हारलो, जिंकलो, 8 निवडणुका लढलो, 2दा हारलो. मुंबईसारख्या ठिकाणी दिल्लीला जाऊन निवडणूक लढवली. आता तो इफको खताना कारखाना इंदिरा गांधीच्या मतदारसंघात होता, तिथं निवडणूक झाली, सगळे पंजाबी आणि गुजराती लोक होते, तिथं मी निवडणूक लढवली, तिथं सुद्धा मी निवडून आलो, दिल्ली जाऊन निवडून आलो. IAS अधिकाऱ्याचं मतदान होतं. तेवढ्या निवडणुका लढवले. मी संघर्ष हे सगळं करत असताना विकासाची ध्यास मी कधी सोडली नाही. विकास तलाव केली. आमच्या तुळजापूर तालुक्याची व्याख्या काय होती माहिती? दगडा धोंड्याचा, खूप दगडा धोंडलं, पण मारामारी करायला अंगात ताकद पाहिजे की दगड घेऊन काय करा. कुसळी गव वाळल्यावर जनावर त्याला खात नाही, नरड्यात अडकते. बरोबर आहे. आपण शेतकरी जनावर अशा तालुक्याचा नंदनवन करायचा बेडा उचलला. 180 तलाव केली, 3 मोठी तलाव केली. तुळशीच्या लग्नाला आमच्या ऊस मिळत नव्हतं, कुठून तरी आणून उभा करावा लागतो तो लग्न. आज हिरवागार शिवार केला. मी काल सांगितलं, ह्या माझ्या काळ्या आईला हिरवागार शालू नेसवला. एका गावात हिरवगार दिसत, उन्हात तापत होती ही माझी आई, पण तिला झाकण करण्याकरता हिरवागार शिवार हिरवा केला. त्याचा अर्थाचा हिरवा शालू नेसवला म्हणजे काय केलं? सगळा शिवार हिरवा केला. आज आमच्याकडे कांदे कुठे पिकत नाहीत, द्राक्षे कुठे पिकत नाहीत. आमचे कांदे द्राक्षे तर आमच्या तालुक्यातले अमेरिकेला जातात, युरोपला जातात. पहिलं निर्यात सेंटर मीच केलं, पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं नंदुरबार. अशा प्रकारचे आतापर्यंत काम करतात. ठीक आहे, फडात एखाद्या वेळेस हार जीत होत असते, हे वाईट नाही, कुणाला दोष देत नाही. कुणी काय केलं असेल त्याला दाखला नावही ठेवत नाही. ते माझ्या स्वभावात नाही. फक्त काम करणं, गोरगरिबाच्या उपयोगाला पडणं आणि या भागाचा विकास कसा होईल. आजच त्याला त्या पाण्याच्या बद्दल मिटिंग झाली दुपारी करंजखेडाला. तिथे माकणीचं येणारं पाणी 22 गावांचे आहेत, फक्त रिपेरला पैसे. ते लोक आले कमिटीचे, फोन केला मी ताबडतोब, मी सत्तेत नाही बाबा. काही सेक्रेटरीने मला म्हणजे फाईल तयार करतो, तुम्ही येऊन एकदा भेटा. हे सत्तेत नसलो तरी सुद्धा तुमची कामं करण्याकरता मी कधी हलगी केलेली नाही. मी आज एवढंच सांगणार आहे, खूप बोलण्यासारखं आहे, पण उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा जो झालेला आहे 90व्या वर्षी, हा जो 85 वर्ष आता 90 लागले, जो अवमान झाला तुमचाही झाला, तर तुम्ही ज्यांनी मला मतदान केलंय त्या मतदानाचे अपमान झाला ते भरून काढण्याकरता उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला मत द्यावं ही विनंती करण्याकरता आज तुमच्या गावात कोण परिसरातील कार्यकर्त्याचा मेळावा. मी सुभाषला म्हणलं, बाबा सुभाष एवढं मॅनेज कर. आज तरी पण बेंबळी वगैरे काही गावात फिरत असताना लोक वेळ झाला म्हणजे सोडत नव्हती, थांबा थांबा थांबा, म्हणलं पुन्हा येतो पुन्हा येतो. शेवटची विनंती आहे, गावातले हेवे दावे असतात, प्रत्येक गावात आहे, घरात असतात.
माझ्या घरातली गोष्ट सांगतो, वाईट वाटेल तुम्हाला. तुम्ही म्हणाल ह्यांनी कसं काय सांगितलं नाही घरातली गोष्ट. माझ्या मोठ्या मुलीचं वय 65 वर्षाचं आहे, एकच मुलगा, काळे विलासरावचे मित्र होते, मांजरा कारखान्याचे चेअरमन, त्यांच्या भावाला माझी मुलगी दिली होती. ते आमचे जावई वारले, मुलगा जन्मला. आज विलास कारखान्याचे व्हाईस चेअरमन, त्यांच्या आईच्या हाताखाली तो व्हाईस चेअरमन म्हणून काम करतो. पण मी माझे दोन मुलं, मोठा मुलगा आणि धाकटा 60-65 वर्षाची आहे. मी सत्तेत असताना सभापती केलं, कुणाला उपसभापती केलं, कुणाला वर पाठवलं. 21 लोकांना, तरुणांना, सगळ्या जाती धर्म, मग मातंग असतील, हरिजन असतील, लमाण असतील, सगळ्याला कुणाला सभापती कर, सदस्य कर, हे कर. पोरं आम्हाला काय केलं नाही? पण वाटतं ना, सगळ्याची घरं फुटले का नाही? का फुटले नाही? मोठमोठ्यांची घरं फुटले. त्यांनी राज्याचं ऐश्वर भोगलं, घरात सगळी सत्ता आहे, त्यांची घरं फुटली, फोडली बी फुटली. काय म्हणा, आपली बी चूक आहे ना, का फुटावं? कोणी फोडा दगड घेऊन आला तर त्या दगड हातात घेऊन त्याच्या डोक्यात तुम्ही काय घातला नाही? ही मी आपली बी चूक समजतोय. तर त्यांच्या आमच्या धाकट्या मुलाच्या मित्राने त्यांना बोलावलं, कारखाना चालवायला घेतला होता. आपण फडणवीसला भेटूया, मदत घेऊया, साहेबाला कळू देऊ नका. मला कळलं, सोलापूरला फडणवीस साहेब आले होते, ते दोघं तिथे होते. तिथं खंडोबाचे देवालय आहे सोलापूरजवळ. तिथल्या पुजाऱ्यांनी मला, आमचं दैवत खंडोबाच आहे, दर्शन घेऊन जात असता ते समोरून ताफा आज शिरला. कोण आलं असं असं हे मी गेलो, त्यांची माझी ओळख, ते माझ्याकडे जेवायला यायचे, विरोधी पक्षाची का असणार, मी उपाध्यक्ष असताना मी सगळ्यालाच बोलायचो. म्हणलं साहेब तुम्ही अत्यंत चूक केला, माझ्यापेक्षा तुम्ही लहान आहात आणि आमचं घर फोडून आम्हाला अस्वस्थ केलात, बदनाम केलात, त्याचं दुःख आम्हाला ते तुम्ही कधी तर ते फेडावं लागेल. त्या दिवशी आमचा मुलगा एकच दिवस तो फिरला आणि आजारी पडून पुण्याला गेला. का 2 महिन्यानंतर लक्ष्मण नवरा बायकोला घरी आला. झालं गेलं विसरून गेला. 2000 लोक घरी येऊन भेटले त्याला, म्हणून ते उपचार चालू आहे. मी म्हणतो दोन्ही मुलं त्याचे उपचार चालू आहेत, फिरू नका. अजून 90 वर्षाचा तरुण मी फिरायला खंबीर आहे.
अजून 1.5 तास भाषण करण्याची माझी ताकद आहे. शब्दामध्ये माझ्या कधी फरक पडत नाही. आता आपण म्हणतोय की मरा आरक्षण, धनगर आरक्षण, मराठा. परवा जरांगे पाटील साहेब तुळजापूरला आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर त्यांचा पहिला सत्कार मी केला. त्यांना सांगितलं, 5 वर्षापूर्वी अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना उस्मानाबाद शहरामध्ये 5 किलोमीटर मूक मोर्चा काढला होता. मूक मोर्चा. तेव्हापासून मी पाठपुरावा करतोय, काय घडत नाही. केंद्राच्या हातामध्ये काही गोष्टी आहेत. परवा तुळजापूरला आल्यानंतर त्यांनी बिचाऱ्यांनी मला 5 मिनिट वेळ देऊन, चव्हाण साहेब, तुम्ही या वयात काम करता, मला खूप आनंद आहे. दोन शब्द द्या, सांगा, तो तुमचा काही वेळ नाही. की प्रत्येक गोष्टीमध्ये कुणावरही अन्याय न होऊ देता सर्वांना समान न्याय कसा मिळेल, सर्व समाज सुखी कसा राहील, समाजामध्ये एकता कशी राहील. एकता ठेवण्याच्या ऐवजी आता समाज फोडण्याचं काम, दंगे करण्याचं काम, की जेणेकरून निवडणुका होतील का नाही होतील, राष्ट्रपती राजवट देखील लागू करण्याचे प्रयत्न आहे. त्यांना कळून चुकले की आता आम्ही येत नाही. माझ्यावर पहिल्या निवडणुकीत मोदी आले, इथलाच उमेदवार, काय नाव होतं त्या उमेदवार?
शोभा देशमुख.
संजय निंबाळकर, भाजपचे, त्यांच्या प्रचाराला मोदी आले. शरद पवार साहेब माझ्या प्रचाराला आले, यांच्या गोरे साहेबांच्या. शेका पक्षात जयंत पाटील माझे मित्र, त्यांची पुष्कळ होते, एका ताटात जेवणार आहे मी. ते त्यांच्या म्हणजे 5 हेलिकॉप्टर तुळजापूरवर फिरत होते मला पाडण्यासाठी. पवार साहेब हसतात, म्हणजे त्यांनी कधी प्रेम आमच्यावर केलं कधी नाही, तुमचे नाते गोते याच्यात पण फरक पडतोय. पण माझं वाईट काय केलं असं मी म्हणतोय की आता बैल म्हातारा झाला, त्याला खोराक लावून जरा आता दावणीला बांधावं. अशी सभा चालू होती, तिथं माझी होती. म्हणजे पवार साहेब, तुमच्या माझ्या वयात 5 वर्षाचा फरक आहे, तुम्ही लहान आहे. पण एक सांगतो, पूर्वी का ट्रॅक्टर टिपणीला जर पेरणी करायची असेल तर म्हातारा बैल चांगली पेरणी करू शकतो. आणि खोंड वळवळ करतात, त्याला राशीवर झोपावं लागतं. खोंड बिडीला चालत नाही, ती बिडी वाकडी झाली तर उद्या रासनी होत नाही, पुन्हा कोळपं होत नाही. बरोबर आहे का खरं आहे खोटं? आज तुमच्या नशिबात मोठ नाही, कोळप नाही, सगळं ट्रॅक्टर, सगळं ट्रॅक्टर, मोटरसायकली. मी सायकलीवर तालुक्यात ती निवडणुका सायकलीवर केली. घरच्या भाकरी, 50 पोरं, वड्याच्या कल्लावर झाडाखाली खायचं, थोडं झोपायचं, ना घोषणा देत जायचं. ही नवीन पिढीवरती आता ही आपत्ती नाही. तुम्ही सुखी आहात. किती मोटरसायकल आहेत गावात? आहेत ना? त्या माझ्या तालुक्यामध्ये पहिली मोटरसायकल मी आणली. ते बी खर्चीला मिरचीचं विळा असतो, तो मिरचीची गाडी आहे आणि त्याचा आवाज 1 किलोमीटर जात होता. आणि चव्हाण साहेबांची गाडी तरी आणि आता घरात दोन दोन गाड्या झाल्या. विकासामुळे झालं, शिक्षण झालं, निवृत्त झालं. हे जे आपण कमवलं ते यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न होतं. एक मिनिटात सांगतो तुम्हाला, थोडं वेळ झालं. सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे काय, की ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदा निर्माण करा, त्याच्यातून आलेली माणसं माझ्यासारखी सचिवालयात आहेत, कारण इथलं दुखणं काय, त्या गावात कमतरता काय, ते इथल्या माणसाला माहिती आहे, मुंबईतल्या माणसाला माहिती नाही. पण मुंबईतला फक्त एकच मुख्यमंत्री झाला, बाळासाहेब खेर. विलासरावचं गाव केवढं आहे माहिती आहे का? लातूर नाही. शरद पवारचं गाव केवढं आहे? काटेवाडी. हा वसंतदादाचा 4 वेळा मुख्यमंत्री झाले, ते फक्त 5वी शिकलेले, राज्यपाल झाले. त्यांचं गाव काहीतरी 150 घराचं गाव आहे. चांगलं लागलं. हेतू यशवंतरावचा सफल झाला की माझ्या खेड्यातला माणूस मुंबईतल्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसला आणि खेड्यातले प्रश्न सोडवला. शाळा झाली, दवाखाना झाला, रस्ते झाले, पाणी झालं. हे यशवंतरावांनी हे जर घोषणा केली नसती, वाईटपणा घेतला नसता, पंडितजी पुत्र तक्रारी केल्या तर आपण इथल्या इथंच राहिला असतो. ना मोटरसायकल नव्हती, ना सायकल नव्हती, ना शेतात पाणी नव्हतं. ही अवस्था आपली झाली.
म्हणून मी त्यांचं नाव घ्यायला कधी विसरत नाही. बोलता बोलता राहून गेलं. वसंतदादांनी शेतकऱ्याला कारखानदार केलं. साखर कारखान्यात सभासद आहेत का नाही तुम्ही? म्हणजे तो कारखानदार आहे का नाही? आता कोणी चालवलं असेल, कोणी बुडवलं असेल, तो आमचा दोष. सरकारने पैसे देऊन कारखाने उभा केले. तुमचं भाग भांडवल काय 25, 50, 100 रुपये, मग तुम्हाला मालक केलं 50 रुपये कारखाना तुम्हाला, तुमच्या मतावर चेअरमन, बरोबर आहे ना? अशा प्रकारे ह्या मोठ्या लोकांनी हे ग्रामीण भागाच्या विकासाचं रोपटं लावलं. ते आता उंच झाड वाढलं आणि ते तोडण्याचं काम आता भाजप करतंय. त्याच्या नादाला लागू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी थोडा मी आभार मानते.
आपण
मी आपली परवानगी घेतो. आपण जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका, कारण मला नाही, मी कुठे तयार करूया.
सर्वांना विनंती आहे.
संध्याकाळी परसर सोलापूरचे डॉक्टर तपासले गेले, त्यांना वेळ दिले 9चे वाजले 10, फोन आले त्यांची. पुन्हा एकदा तुमच्या गावात आज एकदाच नाही, व्यवस्थित जेवण करून की दर्शनाला काय घेऊन नाही की आमच्या भावकी थोडं विचार आलाय माणूस आहे, हे बी लोकांना कळायचे. काय का लोक उठत साहेबांनी देवाचं दर्शन घेतलं. मी नास्तिक नाही, आस्तिक आहे. आपली परवानगी घेतो.
सर्वांना विनंती आहे.
हा, त्या दिवशी माझा चेहरा आता आता ते हे लाव कटाव ते का लावलं नाही? 70 वर्ष लोक मला बघतात, आता पुन्हा काय चेहरा दाखवायचा? ते नवीन आले ते चेहरा दाखवतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि परवानगी.
या कार्यक्रमासाठी आपले आले.